अनमोड महामार्ग पाच जानेवारीपासून बंद असल्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. गोवा बेळगाव महामार्गावरील अनमोड घाटमार्ग दिनांक पाच जानेवारी ते पंचवीस जानेवारी पर्यंत अवजड वाहनांना बंद करण्यात आल्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. लघु वाहनांना मात्र रामनगर पासून अनमोड पर्यंत जाण्यासाठी रामनगर, तिनेघाट, मारसंगाळ मार्ग देण्यात आला आहे. तर येतेवेळी अनमोड, कॅसलरॉक, चांदेवाडी, जगलपेठ मार्गे मार्ग देण्यात आला आहे. तर रेल्वे विभागाच्या डबलिंग कामासाठी सदर मार्ग बंदचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. तर अवजड वाहनांना गोवा येथे जाण्यासाठी अळणावर, हल्ल्याळ, यल्लापूर हा मार्ग देण्यात आला आहे. Samarth Wartaच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.